पुण्यामध्ये गणेशोत्सवादरम्यान दरवर्षी काहीतरी नवीन प्रयोग होत असतात. त्यामार्फत समाजाचे विविध घटक एकत्रित येत असतात. असाच एक आगळा वेगळा उपक्रम पुण्यामध्ये यावर्षी गणेशोत्सवामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. यंदा देशातलं पहिलं तृतीयपंथीय ढोल ताशा पथक गणरायाच्या मिरवणुकीत ढोल वाजवणार आहे.
पुणे तिथे काय उणे हे जे वाक्य आहे त्याचा प्रत्यय आपल्याला पुण्या शहराच्या छोट्या छोट्या घटकांमधनं येत असतो. गणेशोत्सव काही दिवसांवरच येऊन ठेपलेला आहे आणि त्यातच समाजाला एकत्रित आणण्याचं काम हे गणेशोत्सव करतं आणि त्याचाच एक भाग आपल्याला इथे पुणे शहरात पाहायला मिळतोय. तृतीय पंथांचं ढोल पथक ही संकल्पना पुणे शहरात नाही तर पूर्ण देशभरात ही पहिली संकल्पना आहे. आपल्याला जर आपण जसं पाहू शकतो की हे तृतीय पंथ पूर्णतः उत्साहाने बाप्पाच्या आगमनाची तयारी करतायत आणि त्यासोबतच आपल्यासोबत आहेत की ज्यांनी पहिल्यांदा ही संकल्पना प्रत्यक्षात आणली. ताई, नक्की ही संकल्पना कशी सुचली आणि किती वर्ष झाली ही संकल्पना तुम्ही अंमलात आणली?
नमस्ते, माझं नाव मनस्वी आहे. तर सर्वप्रथम ही संकल्पना माझे गुरु कादंबरी आहेत त्यांच्याकडे आली होती आणि दरवर्षी आम्हालाही वाटायचं लाईनीला गेल्यावरती विसर्जन दिवशी की आपलंही पथक असावं, पण कधी झालं नाही. आणि कुठल्या पथकात जॉईन व्हायचं म्हटलं थोडं दडपण पण होतं, भीती होती की घेतील की नाही घेतील किंवा तिथे सराउंडिंग व्यवस्थित असेल. त्यामुळे माझं गुरुशी बोलणं झालं. मग आम्ही एका विचाराचे 20-25 लोकं एकत्र आलो आणि आम्ही हा पथक शिखंडी या नावाने लॉन्च केलेला आहे.
तुम्ही कधी प्रयत्न केला कुठल्या वेगळ्या पथकामध्ये जाण्यासाठी, तर तेव्हा काय प्रतिक्रिया होती?
आम्ही प्रयत्न तरी केले होते, 1-2 ठिकाणी विचारलं, पण त्यांनी तिकडून नकार आला. कारण कसं त्यांनाही थोडीशी भीती होती की हे लोकांना कसं घ्यायचं किंवा समाजात जो टिपिकल विचार असतो हे लोकं हेच करू शकतात किंवा हे लोकं रस्त्यावरती टाळ्याच वाजवू शकतात, भीक मागू शकतात किंवा सेक्स वर्क करू शकतात. तर त्या भीतीमुळे आम्हाला कोणी चान्स नाही दिला. त्यामुळे आम्ही स्वतःसाठी स्वतःच प्लॅटफॉर्म क्रिएट केलेला आहे.
नक्कीच आपण जसं बघितलं की स्वतःसाठी एक प्लॅटफॉर्म आणि अपॉर्च्युनिटी तयार करणं हे किती महत्त्वाचं असतं. अजूनही आपल्याकडे काही उत्साही कार्यकर्ते आहेत जे या ढोल ताशा पथकाचा भाग आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काही दिवसातच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, काय भावना आहे तुमची?
नमस्कार, मी ऐश्वर्या पांडव, मी एक सोशल वर्कर आहे. मला म्हणजे आता खूप साऱ्या फिलिंग्स आहेत मनामध्ये. अगोदर आम्ही समाजाच्या रांगेत उभे होतो, ते पण लांबणं बघत होतो आणि गर्दीमध्ये होतो, फक्त आम्ही बघ्यांच्या भूमिकेत होतो. पण आज प्रत्यक्षात आम्ही मार्केटला उतरणार आहोत, त्यामुळे आता आमचीच हवा असं वाटतंय मला. <laughs>
तुम्ही किती वर्ष झाले या संकल्पनेचा भाग आहात आणि किती वर्षांपासून तुम्ही या सगळ्या वादनाचा सराव करता?
ॲक्च्युली आम्ही नवीनच आहोत या संकल्पनेत, म्हणजे हा प्रथमच आमचा उपक्रम असेल तृतीय पंथीयांचा स्पेशली. आणि मला असं वाटते म्हणजे माझ्या अकॉर्डिंगली की हा आपला भारतातला प्रथम उपक्रम असेल हा. आणि त्यात आम्ही सर्वांचं यश आहे, त्यात सर्वांची एकी आहे, बळ आहे त्यात आमचं, आणि त्यात सर्वांची इक्वॅलिटी आहे. असं नाही की हा वेगळा आहे तो वेगळा नाही. आणि समाजासोबत आम्हाला आता बांधून चालायचं समाजासोबत, का तर त्यांना करून दाखवायचं, त्यासाठी आम्ही या उपक्रमात उतरलेलो आहोत.
नक्कीच आपल्यासोबत एक अशा पण व्यक्ती आहेत जे तसं बघायला गेलं तर वयस्कर आहेत, पण age is just a number जे आपण म्हणतो ते खरंच आहे. काकू, तुमच्या नक्की काय भावना आहेत? तुम्ही पहिल्यांदा इथे वादन करणार आहात, काय भावना आहे?
आमचं एवढं एकच म्हणणं आहे की नेहमी समाज आम्हाला म्हणतो की तुम्ही सुधारा, तुम्ही जर दोन पावलं पुढं आलात तर आम्ही 10 पावलं पुढं येऊ. तर आमच्या आता सगळ्या सर्व गणेश भक्तांना हीच विनंती आहे की आम्ही तर दोन पावलं पुढं आलेलो आहेत, तुम्ही 10 पावलं पुढं येऊन आम्हाला पण संधी द्या की जेणेकरून आमच्या ह्या शिखंडी तृतीयपंथी ढोल ताशाचं बाप्पाचरणी वादन होईल, एवढीच आमची एक इच्छा आहे.
नक्कीच आपण जसं बघितलं की वेगवेगळ्या भावना इकडे व्यक्त केल्या जात आहेत का आणि तेवढीच उत्साहाने सुद्धा सराव केला जातोय. आपण अजून काही वादकांकडनं जाणून घेऊयात की त्यांची नक्की काय भावना आहे आणि त्यांना आत्ता काय वाटते, कारण प्रथमच हा उपक्रम पुणे शहरात राबवला जातोय. नक्की काय भावना आहे तुमची आणि तुम्ही किती दिवसांपासून याचा सराव करता?
सो आम्ही 3 ऑगस्टपासून सुरू केलं आहे आणि एक महिना झाला आहे ऑलमोस्ट आम्हाला काम करताना. फार छान भावना आहे, कारण की कधीतरी आपण लाईनच्या त्या साईडला असतो आणि आज लाईनच्या ह्या साईडला आहे. म्हणजे ज्या लोकांना आम्ही बघायला जातो त्या लोकांना म्हणजे आम्हाला आता बघायला लोकं येणार आहेत, तर फार ग्रेट भावना आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं मगाशी सांगितलं तसं शिखंडी हे नावच देताना आम्ही एक ब्रीदवाक्य दिले, शक्ती, सन्मान आणि समानता. या तिन्ही गोष्टी इक्वली या गोष्टी म्हणजे ह्या ग्रुपमध्ये आहेत. आणि तुम्हाला बघायला मिळेल लवकरच की ट्रान्सजेंडर समुदाय पण किती छान प्रकारे कलाकार म्हणून ह्या क्षेत्रात पण उतरणार आहे. कारण की याच्या आधी नाचणं किंवा भीक मागणं किंवा मग सेक्सवर्क करणं ह्या गोष्टींसाठीच नाव ओळखलं जात होतं, पण आता सगळ्या गोष्टींसाठी आपलं नाव घेतलं जातं.
नक्कीच आपण ह्यांच्याकडनं सुद्धा देखील जाणून घेऊयात की ताई, तुमची नक्की काय भावना आहे आणि ह्याच्यातनं काही तुमच्या वेगळ्या मागण्या आहेत का समाजाला किंवा समाजाला काही सांगणं आहे का?
नमस्कार, माझं नाव गौरवी. आत्तापर्यंत आपण बघितलं असेल मेल फिमेल इथपर्यंतच होतं. ट्रान्स वुमन, ट्रान्समॅन, म्हणजे ट्रान्स वुमन तर मोस्ट ऑफ तुम्ही भिक्षा मागताना किंवा पोरं बाळं होताना हेच बघितलं असेल. आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही जसं नॉर्मल लोकं जगताय तसं आम्ही जगतोय. जसं नॉर्मल लोकं ढोल ताशा पथक वाजवतात तसंही आमचे पथक वादन होईना आता ह्यावर्षी पुण्यात परत महाराष्ट्रात पूर्णपणे नाही का वादनाचा खूप येड लागलेला आहे. ट्रान्स वुमन ट्रान्समॅन हे नवीन पथक आहे, जगभरात सगळीकडे प्रसिद्ध आता चालू झाले की काय असेल, उत्साह भरपूर आहे. आता मोस्ट ऑफ तर नाही का मानाचे पण गणपती असतील की त्यांना पण एक्सेप्टन्स आलेलं आहे की नाही का हे पण काहीतरी करू शकतात.
नक्कीच आपण जसं बघितलं की तृतीयपंथी हे काही समाजाचा वेगळा भाग नाही, अविभाज्य भाग आहे आणि या वर्षीचा त्यांचा उत्साह पाहून नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल की किती उत्साहाने हे सगळं ते करू शकतात आणि ते समाजाचा एक अविभाज्य भाग आहेत. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.